हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज सांगणार आहे सविस्तर बातमी अशी आहे की पावसासंदर्भात सविस्तर बातमी अशी आहे की पुढच्या 12 तासामध्ये अनेक बहुतांश भागामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पावसामध्ये वाढ होणार आहे. ही अंदाज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करू शकता आणि शेजारील बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पुढच्या 12 तासामध्ये मराठवाड्यामध्ये या काही भागामध्ये अनेक जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसेल. काही भागामध्ये सरी दिसेल, काही भागामध्ये अति ते अतिमुसळधार पाऊस दिसू शकतो. तर बघूया जिल्ह्याची नावे. औरंगाबाद, नांदेड, लातूर, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये, नाशिक, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, मालेगाव, बीड, लोणार, सिल्लोडच्या परिसरामध्ये, चिखलीच्या परिसरामध्ये अनेक बहुतांश भाग मराठवाड्याचा अनेक ठिकाणी पावसामध्ये वाढ दिसत आहे आपल्याला. शेतकरी बंधूंनो, वरती विदर्भाकडे बघितलं तर या काही भागामध्ये पावसामध्ये जोर दिसेल आपल्याला आजच्या दरम्यान. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही परिसरामध्ये आज दिनांक 16 जुलै 2024 दरम्यान पावसामध्ये जास्त प्रमाणात वाढ दिसेल आपल्याला. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, खाली बघितलं तर इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड, विटा, अहमदनगर, सोलापूरच्या परिसरामध्ये काही भागामध्ये जोरदार ते अतिप्रमाणात सरी दिसेल. काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसू शकतो. खेड, जुन्नर, खोपोली, पुणे, मुंबई, वलसाड, गोरेगाव, चिपळूण, वजूड, विटा, रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये बहुतांश भाग कोकणपट्टीचा अनेक प्रमाणात पावसामध्ये वाढ दिसत आहे आपला. कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये अनेक प्रमाणात पाऊस दिसेल आपल्याला आज दरम्यान. आणि पावसामध्ये वाढ होत होत भाग बदलत बदलत पाऊस पडणारे आणि मुक्काम करत करत पाऊस पडणारे सर्वच महाराष्ट्रामध्ये. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.